नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. येत्या सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता पुरंदर तालुक्यातील सासवड येथील वाघिरे कॉलेजमध्ये राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्यातर्फे मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या प्राधिकरणाच्या मार्फत जे समाजातील दुर्बल घटक आहेत, ज्यांना त्यांच्या न्याय हक्काबद्दल कुणाची वकिलांची नेमणूक करता येत नाही किंवा त्यांना कुठल्या प्रकारचं काम कुठल्या वकिलाकडे देऊ शकत नाहीत, त्यांच्या सोयीकरता सरकारच्या खर्चाने त्या ठिकाणी वकील दिले जातात. वेगवेगळ्या मदती करण्याच्या सुविधासुद्धा त्या ठिकाणी या विधी सेवा प्राधिकरणाच्या मार्फत दिल्या जातात. या कुठल्या कुठल्या सेवा आपल्याला मिळू शकतात याची माहिती या सोळा तारखेला या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांना सांगितल्या जातात. आणि या सांगत असताना या कुठल्या सोयी सुविधा आपल्याला पाहिजेत त्याची माहिती या ठिकाणी सविस्तरपणे दिली जाणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुंबई हाय उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश, त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश आणि सर्व आपल्या तालुका तालुक्याच्या ठिकाणचे न्यायाधीश असे या ठिकाणी मार्गदर्शनाकरता त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.